रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
उगार खुर्द येथे माघ गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. माघ शुद्ध चतुर्थीनिमित्त उगार खुर्द परिसरात माघी गणेश जयंती श्रद्धा भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यानिमित्त ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रम, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला श्री गणेश जयंती साजरी करण्याची प्रथा भारताच्या अनेक भागात आहे. उगार खुर्द परिसरात सर्व गणेश मंदिरात माघी गणेश जयंती अत्यंत भक्तिभावाने साजरी करण्यात आली. येथील श्री गणेश मंदिरात स्टेशन रोड श्री गणेश सेवा कमिटीच्या वतीनं माघ गणेश जयंती साजरी करण्यात आली. सकाळी गणेश मूर्तीस अभिषेक करून दुपारी बारा नंतर जन्मकाळ साजरा करण्यात आला व महाप्रसाद वाटप करण्यात आला. महाप्रसादाचे लाभ भक्तांनी भरपूर प्रमाणात घेण्यात आले. तसेच चावडीजवळील अश्वत्थ गणपती येथे गणेश जयंती साजरी करण्यात आली व प्रसाद वाटप करण्यात आला. येथील श्री गणेश महादेव मंदिरात दिनांक सहा पासून उत्सवात सुरुवात झाली होती. या काळात अजय बुवा रामदासी यांचे प्रवचन, प्रकाश नातू यांचे सुगम संगीत, सौ सुचिता हसबनीस यांचे कीर्तन, अखंड नामजप झाला. गेल्या बावन्न वर्षापासून येथील श्री गणेश महादेव मंदिरात उत्सव साजरा करण्यात येतो. श्री गणेश मूर्ती अभिषेक व जन्मकाळ साजरा करण्यात आला. सायंकाळी पालखी ग्राम प्रदक्षिणा करण्यात आली. या ग्राम प्रदक्षिणात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. गावात पालखी ग्राम प्रदक्षिणाच्या वेळी गल्लोगल्ली रांगोळी काढून सजावट करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.